पाच बांधलेत, वेट बांधले. आता आपण चाललोय टाकायला.
वा वा वा.
तो पहिली घालवलेली तेवढे घेऊन तेव्हा थोडस पाणी टाकले आपण.
नाही.
रात्री एवढे खेकडे भेटले बघा, जबरदस्त. मस्त आपले मसाले एकजीव केलेत आपण, सगळे मिक्स करून घेतलेत. तर आपण खेकडे आणि मांदा काढ. नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो दोन तीन वाजलेत आणि आपण निघालोय मित्रांनो जीवनकडे खेकडे पकडायला. तर चला मित्रांनो फटाफट जाऊयात. आपल्याला इथून तीस ते पस्तीस किलोमीटर प्रवास करून जायचंय. आणि मित्रांनो तिकडे ना मोठे मोठे खेकडे भेटतात, जबरदस्त मोठे मोठे खेकडे भेटतात. तर चला फटाफट जाऊ मित्रांनो, बघू आपल्याला आज किती खेकडे भेटतात. मित्रांनो गाणे खेकडे पकडणार आहे आपण, जेने मित्रांनो आपण दोरीला आतडे बांधून पकडलेले खेकडे तसेच. पण मित्रांनो आपल्या इकडे ना छोटे छोटे खेकडे भेटतात, तिकडे मोठे खेकडे भेटतात. आणि आपल्याला खेकडे भेटले तर एक बनणार असे आपण रेसिपी बनवणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद. आपल्यासोबत राम आहे, जीवन आहे आणि भाऊ तुझं नाव काय आहे? प्रदीप. प्रदीप आहे आपल्यासोबत. अरे चिखल आहे रे इकडं. अरे रे चप्पल <laughs> दाखव जीवन इकडं.
रामा चप्पल.
हो का, असे आपण पाच बांधलेत, वेट बांधले. आता आपण चाललोय टाकायला. आपली मंडळी बघा मित्रांनो, वाढली मंडळी. लांब टाक. इथं एक टाकायचंय. खेकडा भेटलाय का इकडे? सफेद खेकडे बघा इकडे खाली येता येताच भेटलाय. टाकला का जेवण? टाक. चला मंडळी, आता आपले दोन टाकून झालेत, आता तीन राहिले टाकायचे. ते काय दाखवणार नाही मित्रांनो, कारण का मोठा व्हिडिओ होतोय. तर आपण फटाफट टाकून घेऊ. इकडे टाकायचे बघा मागे आपल्याला, इकडे पण दगडेत मोठे मोठे, इकडे टाकून घेऊ. आणि जेव्हा आपण चेक करायला जाईल तेव्हा तुम्हाला मी दाखवतो आपण कुठे कुठे टाकलेत ते. आणि बघू आता आपल्याला किती खेकडे भेटतात. तर जीवन आणि ते बघा इकडे पुढे चाललेत, इकडे टाकायचं आपल्याला. सगळे इकडेच टाकणार आहे मित्रांनो, एका जागेवरती नाही टाकायचं जीवन आपल्याला, थोडं थोडं अंतरावरती टाकायचे. हा का इथं तिसरं टाकायला लागले. असेच अजून आपले दोन राहिले, ते टाकून घेऊ. आणि नंतर आपण चेक करायला गेल्यावरती तुम्हाला दाखवतो आपण कुठे टाकलेत ते.
आहे हाय म्हणतोय मग, आहे का नाही कळतंय ना हाताला लगेच.
आहे रे. आहे आहे.
आहे का? हाय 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 बर का जीवन. बारीक आहे का मोठी समजत नाही रे. हा बारीक आहे का साईज?
साईज बारीक आहे.
हा एकच नंबर बोनी झाली बघा मित्रांनो, मस्त बोनी झाली बघा. बारीकच आहे, जास्त पण मोठी नाही. आणि इथं पण आपण टाकलाय एक. हाय का याला झाली कॅच?
हा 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 झालं.
पकड पकड सर. इथं पण मित्रांनो बघा किती लांब आवेलो, कसलं लांब नेले रे. हा वरत आहे का ते तिकडं?
हा हा.
वडीत वडीत चाललंय का काय ते? इथं पण बघा मित्रांनो मोठी वाटतं, जास्त ताकद लावते मित्रांनो. हळू बर का, चिखल आहे इथे, तर दगड आहे ना पाय द्यायला, मातीत जाशील नाही तर गपकन खाली. बघ किती ताणले बघा आपली दोरी, आपण जी बांधलेली दोरी कसली ताणली. अटकले वाटतं रे जीवन. हा लय मोठी, लय मोठी जीवन जीवन नीटवानी घे हळू. हा नीटवानी, माती जाशील गप्पन खाली. हाय ना खेकड बघा मित्रांनो, मस्त कॅच आली. ए मासे कसले रे तिथं, पकड नीटवानी पकड. ही मोठी का तेवढीच आहे?
दोन होते रे, दोन होते.
दोन द्या. हा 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 गेली रे एक.
लवकर हात टाकायला लागले होते रे.
हा ती पळाली लगेच.
हा.
एकच नंबर. इकडे आण जवळ. बघा मित्रांनो ही साईज जरा मोठी आहे का नाही?
हम्म.
एकच नंबर. दोन याला मित्रांनो मस्त खेकड भेटली आपल्याला.
दोन
दुसऱ्या याला हा दोन होते, एक पळाली लगेच.
दोन होते रे, दोन होते रे.
तिथंच टाक पण, तिथंच टाक. दोन खेकडे मित्रांनो भेटलेत जीवनच्या हातात येते. ही चांगली मोठी. तिसरा गळे त्याला खेकड कॅच झाली. इथं पण कॅच झाली बघा मित्रांनो. हे बघ कशी घेऊन पळत ती. हा मोठी अरे. हा
हम्म,
जीवन नीट आणि पकड. अरे घालू नको, गेली का?
नाही.
आहे ना मोठी नाही चांगली.
मोठे आहे.
अरे एकच नंबर.
आताशी सुरुवात झाली आपली.
हा आत्ता बरोबर येणार का नाही? तिसरी खेकड कॅच झाली मित्रांनो बघा. आणि साईज पण बघा कसली मस्त आहे, एक नंबर साईज आहे, एकच नंबर. डेंगे बघा तिचे कसले मस्त मोठे मोठे आहेत, एकच नंबर. टाक पिशवीत चल. खालती झाले का तिकडं कॅच? नाही तिकडं चेक केले नाही केले? लागले तिकडं? तिकडं दोन टाकलेले आपण, ते पण चेक करू आता. तिथे भेटणार बरं का, तिथे का गेल किती आली तर बरं होईल ना. नाही गेला नाही वाटतं. नाही? वळले ना? सोडला?
सोडून
सोडी ना, खाली गवत आहे वाटतं ते. आली ना? येऊन नीट आणि पकडा का.
इकडे वर असं वरून
हा वरून घे नाही का, खाली टेकू नको नंतर खाली पकडेल ती. आपला फेल गेला तर अय लय साईज खतरनाक आहे. जीवना नीट आणि पकड,
वर्गे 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 सोड.
लय मोठी हा. एक ए जीवना का लावली का? का लावली का लावली?
अरे एवढ्या कुड्या बिड्या तोडून घेतल्या पार रे.
लय मोठी होती जीवना. हेट
टाक ना इथं खाली.
नाही येणार रे.
नाही येणार ती, एकदा गेली तर परत नाही.
कसली होती साईज जीवन्या?
अरे खाली धरलेलं त्याला कसं बघितलं ना.
साईज लई टाईट होती बाबा.
लय मोठी होती रे.
अरे मी दडलेली दडलेली मी तिला.
आता कुड्या घालवल्या पकडल्या. कुड्यात बघ ना कसल्या मोठ्या आहेत तेड्या.
आईला रे लई नाद होती साईज का.
कुड्यांवरून मित्रांनो अंदाज लावू शकता तुम्ही किती मोठी खेकड होती.
अरे लई नाद मोठी रे, लई मोठी होती.
हा इथं मित्रांनो कॅच झाले खेकड. आता पकडतो मी, जीवनने भरपूर पकडले. घे ना वरून हळूहळू. मोठी खेकडे, मोठी भला मोठा खेकडे. शिवने घालवली तर मला काय म्हणू काय.
मोठी बघ. मोठी
वा वा वा.
आईला.
तो पहिली घालवलेली तेवढे जीवन.
नाही,
नाही बारीक
हा त्याच्यापेक्षा
बारीक आहे,
त्याच्या बारीक.
थोडी बारीक आहे ना.
बारीक आहे हा.
आपण आतड्याच्या गठ्ठल बघा मित्रांनो किती बारीक केले तरी किती मोठे मोठे खेकडे भेटलेत आपल्याला. किती मोठे मोठे खेकडे कॅच झालेत. अरे बाबा आता चावत. आणि मी मादी खेकडे बघा, मादी खेकडे. आता हे कसा काय
वर हा सोडलं चला.
बाबा खेकडा लई ताकद लावी ते बाबा.
बंद कर.
तर मंडळी फायनली सात वाजलेत आणि आपल्याला मित्रांनो बरेचसे खेकडे भेटलेत. आपल्याला सकाळी बनवायची रेसिपी. तर मित्रांनो आता आपण घरी निघणार आहे आणि सकाळी मित्रांनो रेसिपी बनवू, भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहे. आणि तुम्हाला सकाळीच मित्रांनो खेकडे दाखवतो आपल्याला किती भेटलेत आणि एक भन्नाट अशी रेसिपी बनवू. तर व्हिडिओमध्ये मित्रांनो कंटिन्यू राहा.
तर मंडळी फायनली आपण चाललोय आता रेसिपी बनवायला. मित्रांनो नऊ वाजले आता, चला फटाफट जाऊयात. आपली मंडळी मागे मित्रांनो. अं, आपण घरूनच मित्रांनो फाटे आणलेत, कारण का इकडे ना मध्ये मध्ये पाऊस येतो, त्याच्यामुळं वल्ली फाटी काय पेटणार नाही. चला फटाफट जाऊयात. जिथं आपण गळ बांधलेले तिथंच आपल्याला रेसिपी बनवायची. चला जाऊयात आता फटाफट जाऊन आपल्याला चूल बनवायची. भात तर मित्रांनो आपण घरूनच घालून आणलाय, त्याच्यामुळं काय आपल्याला भात घालायची गरज नाही. भात घरूनच घालून आणलाय आपल्याला, फक्त आता कालवण बनवायचे जाऊन खेकडे मोडून. चला इकडे बघा चिखल कसलं जबरदस्त आहे. इकडेच ना गुरांची वाट आहे मित्रांनो, त्याच्यामुळे ना इकडं चिखल लय. त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकले आपण. रात्री एवढे खेकडे भेटले बघा जबरदस्त, एकच नंबर मित्रांनो. मोठे मोठे खेकडे भेटलेत. आता हे आपल्याला मोडायचेत. याच्यातली एक खेकडे मित्रांनो मेली बघा, ही सफेद वाली, तिच्या कुड्या बिड्या मोडलेत. तर चला इकडे रामान ते मस्त मित्रांनो चूल बनवून घेतले रामानंद त्यांनी. आता चूल बनवले मस्त, एकच नंबर.
जुने दोन आला बरं का. धर धर धर.
हा, पकड पकड पकड.
काय माणूस आहे तू, ही पकड ही पकड. नाही तर माया आता हल्ला गेला आता दोघींनी.
<laughs> हल्ला.
हा मग मी तुला तेच म्हणलं, त्या साईडला निघाली होती. तिला काय मी असे हँडल केले असे, पण दोन्ही एकत्र आलो काय हमला होणार आहे ना.
हम्म दाखव येऊ ना इकडे वर का साईज मस्त आहे का नाही?
मजबूत साईज आहे, मजबूत.
ती आपल्याला ती तिथं भेटलेली वाटतं, गावाला भेटलेली आहे का नाही?
हम्म, सोड ग सोड.
चावली का?
हे बघ सोडला नाही, चावली नव्हती. तिला गायची स्टाईल कशी होती.
आम्ही पकडलेली.
हे मोठं लकडं घे जरा. हा मोठी लगेच नाही रेसिपी बरोबर होईल.
एवढीच गेली रे, लय मोठी, याच्यापेक्षा थोडी मोठी होती का नाही?
ही ते मोठी होती. हा
खेकडे मस्त मोडून झालेत. आता तिकडे स्वच्छ धुवायचं काम चालू आहे. डेंगे बेंगे सगळे बघा, डेंग्यांची साईज बघा मित्रांनो, एकच नंबर भरलेले.
रगीलाच बरं का.
हा लय मांदा बघ किती आहे.
लय वांदे हे बघ.
हम्म? हे नाही रे फुलं.
हे रे क्लोजला हे अंड्यावरचे खेकडे बरं का.
हम्म अंड्यातलं ते.
हा हे हे बघ, ही बारीक बारीक बघ.
हम्म.
इकडे बघा मस्त खेकडे उमजून घेतलेत. मांदा बघा मित्रांनो, आताच्या खेकड्यांना कसला मांदा आहे, जबरदस्त मांदा आहे. हा बघा इकडे बघा कसले मांदा आहे, अंड्यावरती आलेत खेकडे. आपण इकडे मांदा काढला मित्रांनो, पेंदे इकडे काढलेत आणि इकडे पाणी काढले बघा. इकडे आपल्या कुड्यात स्वच्छ दिवलेत आपण. तर लास्टची एक खेकड राहिलेत. आणि डेंगे बघा मित्रांनो कसले मोठे मोठे डेंगे खेकडे झालेत उमदून. इकडे आपण मस्त खेकड्यांचे नांगे कुडे स्वच्छ धुवलेत. चला आता मस्त आपल्याला रेसिपी बनवून घ्यायचे. इकडे मसाले मस्त फोडून घेतले. सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला टाकायचंय तेल. हम्म, मस्त तेल तापले. आता त्याच्यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची मस्त.
हे घेऊन या सगळ्या पाणी जायचं नाही का त्यांच्या
ते आपल्याला मस्त आहे ना हलवून घ्यायचंय बघा, जीव करून घ्यायचं तेलामध्ये. चिकन मसाला आहे मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा चिकन मसाला टाकलाय. त्यानंतर कांदा मसाले, मिरची पावडर आहे बघा, टाक तेवढी टाक ना.
पाणी घ्यायचे.
हळद आहे बघा इकडं. ते आपल्याला बघा एक जीव करून घ्यायचंय आता.
हॅलो चांगला.
तर इकडे बघा मित्रांनो मस्त आपले मसाले एक जीव केलेत आपण, सगळे मिक्स करून घेतलेत. तर आपण खेकडे आणि मांदा काढला होता ताटामध्ये, ते आपल्याला मसाल्यामध्ये मस्त मिक्स करून घ्यायचे. इकडं कुड्यात बघा स्वच्छ धुवलेल्या, ते पण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. घे टाकून दे. हम्म. ते आपल्याला एक जीव करून घ्यायचे. एक जीव केलंय बघा, त्याच्यामध्ये आता पाणी टाकून घेऊ.
सगळं होतो
आपण काहीच नव्हतं आणलं मित्रांनो, त्याच्यामुळे पिशवीमध्ये आपण पाणी घेतलं होतं. टाक टाक अजून टाक पाणी थोडं. हा बस.
भाकरी बांधते
मीठ आहे बाबा मित्रांनो, आपण सगळे मसाले आणि खेकडे मिक्स करून घेतले, वरून आपण मीठ टाकले.
भाकरी भाकरी
तर मंडळी फायनली आपण मागे मस्त रेसिपी टाकले आणि आता आपली दहा पंधरा मिनिटामध्ये मित्रांनो रेसिपी होऊन जाईल. आणि उन्हाने मित्रांनो मस्त साथ दिले, मस्त ऊन पडलाय, मध्ये मध्ये ढगाळ वातावरण होतंय. तर आपले दहा पंधरा मिनिटामध्ये मित्रांनो रेसिपी होऊन जाईल थोडासा जाळ केल्यावरती.
तर चला मंडळी, मस्त आपलं कालवण रेडी झाले बघा. आपण बरचले आठवले. एकच नंबर. इकडे बघा भात काढलाय आपण मस्त. हा रसा घ्या आता, जीवना घे ना हाताने वर कर रसा.
मस्त बघ. तरी तरी बघ बघ नाद बघ.
एकच नंबर मित्रांनो बघा.
तर बघ कसं येडं घालते
हा हा हा,
नादच खा बरं का.
नादच केलाय रे.
रसाला नको वाटतं मग.
अरे लय मस्त वाटत आहे.
एकच नंबर झालं, एकच नंबर.
काही म्हणणार झाले आहे बाजू.
नाद करते काय पब्लिक.
यायलाच लागतंय हॉटेल बांधारे हो.
<laughs>
<laughs>
एकच नंबर एकच.
चला रे संख्या.
तर मंडळी चला, आपली रेसिपी मस्त रेडी झाली. आपल्यासोबत राम आहे, अविनाश आहे आणि जीवन आहे. प्रदीप आणि संकेत खात नाही मित्रांनो. आणि आताचे खेकडे ना एक नंबर भरीव खेकडे मित्रांनो. मांदा बघा मित्रांनो कसले आताच्या खेकड्यांना, एकच नंबर मांदा. फायनली आपलं जेवण झालंय, आता निघालोय मित्रांनो घरी. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.